महाड नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन गटात झालेल्या हिंसाचार प्रकरणी दोन्ही गटातील फरार आरोपींबाबत माननीय उच्च न्यायालयाने मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांना शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत पोलिसांसमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार न्यायालयाच्या आदेशाचे पालन करीत शिवसेनेचे विकास गोगावले यांच्यासह अन्य सात जण महाड शहर पोलिसांना शरण आले होते. तर त्यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी पक्षाकडून आरोपी असलेले हनुमंत जगताप हे देखील अन्य चार जणांसह पोलिसांना शरण आले. या दोन्ही गटातील आरोपींना पोलिसांनी महाड न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेने रायगड जिल्ह्यासह महाड तालुक्यातील राजकीय गटात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या पुढील भूमिकेकडे व न्यायालयीन प्रक्रियेकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
महाड नगरपालिकेची दोन डिसेंबरला जी निवडणूक होती, मतदान होतं, त्या मतदानाच्या दिवशी दोन्ही गटांमध्ये मारामारी झालेली होती. एकमेकांविरुद्ध परस्परांविरुद्ध तक्रारी दिलेल्या होत्या. त्या तक्रारीवरून महाड शहर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल झालेले होते. त्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन्ही गुन्ह्यांमध्ये तीन तीन आरोपी अटक केले गेलेले होते. आज सी आर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर जो आहे त्याच्यामध्ये आठ आरोपी हजर झालेले आहेत पोलिसांच्या पुढे आणि एकशे एकोणऐंशीमध्ये पाच आरोपी हजर झालेले आहेत. त्यांची अटकेची पुढची प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
आज अ, दोन्ही क- प- साईडचे आरोपी हजर केले. मी विकास गोगावलेकडनं मी स्वतः आणि भिसे वकील जे आहेत ते आम्ही वकीलपत्र दाखल केलं. आमचे एक ते आठ आरोपी हजर झालेले. त्याप्रमाणे अ, पोलिसांच्या मागणी पण दोन दिवसाचा पी सी आर जो परवापर्यंत दिलेला आहे आणि दुसरे आरोपी जे हजर केले त्यामध्ये पण दोन दिवस पी सी आर दिलेला आहे दोन्ही केसमध्ये.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.